गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी येथील न्यायाधीश बोरमध्ये मृत साप अडकल्यानंतर तेच पाणी पित होते. मृत साप अडकला होता त्याच बोरचं पाणी पित राहिल्यानं न्यायाधीशांची प्रकृती बिघडली होती. त्यांनी तपासणी केली असता याबाबत खुलासा झाला. मात्र यावेळी त्यांना सरकारी अनास्थेचा सामना करावा लागला. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि अहेरी नगर पंचायत प्रशासन ढिम्मच राहिलं होतं. न्यायाधीशांनी स्वतः प्रयत्न करत स्थानिक मजुरांकरवी साप बाहेर काढत स्वच्छता करून घेतली. स्वतः न्यायाधीशांना सरकारी संत कारभाराचा अनुभव घ्यावा लागला. गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी येथील कनिष्ठ स्तर दिवाणी न्यायाधीश शाहिद साजदुजम्मा एम एच यांच्या शासकीय निवासस्थानी असलेल्या बोरमध्ये मृत साप अडकल्यावर अनभिज्ञ राहत तेच पाणी पित राहिले. त्यांची प्रकृती बिघडल्यावर तपासणी केली असता त्याबाबत खुलासा झाला. न्यायाधीशांनी या संदर्भात तक्रार केल्यानंतरही सार्वजनिक बांधकाम विभाग आणि अहेरी नगर पंचायत प्रशासन ढिम्म राहिलं आणि काहीच कारवाई केली नाही. परिणामी न्यायाधीशांनी स्वतः प्रयत्न करत स्थानिक मजुरांकरवी साप बाहेर काढत बोरची स्वच्छता करून घेतली. हे करताना त्यांना शासकीय निवासस्थान देखील सोडावे लागले. हे संकट ओढवल्यावर न्यायाधीशांनी सरकारी संत कारभाराचा नमुना अनुभवलाय. Bureau report, news seven Marathi, Aheri, Gadchiroli.